आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे क्रीडा विश्वातनं. टीम इंडियाची फायनलमध्ये धडक पाहायला मिळते. इंग्लंडचा अडुसष्ट धावांनी धुवा उडवलाय. अक्षर कुलदीप पुढे साहेबांचं सपशेल लोटांगण पाहायला मिळालंय. उद्या अंतिम फेरीमध्ये दक्षिण आफ्रिकेशी आता भारताची लढत होणार आहे. भारतीय संघानं इंग्लंडवरती दणदणीत विजय मिळवत टी ट्वेंटी विश्वचषकाच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. भारताच्या फिरकीपटूंनी उत्कृष्ट गोलंदाजी करत इंग्लंडच्या फलंदाजीचं कंबरडच मोडलंय. जोस बटलर आणि हॅरी ब्रुक हा वगळता एकही फलंदाज फार काळ मैदानावरती टिकू शकला नाही. अक्षर पटेल आणि कुलदीप यादव या दोन्ही फिरकीपटूंनी भारताच्या विजयात मोठी भूमिका बजावली. तर रोहित शर्मा आणि सूर्यकुमार यादव यांच्या भागीदारीमुळे भारत एक चांगली धावसंख्या उभारू शकलाय. इंग्लंडवरती भारतीय संघानं एकतर्फी विजय मिळवला आणि या विजयासह भारतानं दहा वर्षानंतर टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये प्रवेश केलाय. यापूर्वी दोन हजार चौदाच्या टी ट्वेंटी विश्वचषकात भारतीय संघ अंतिम फेरीत पोहोचला होता. भारतानं दिलेल्या एकशे बहात्तर धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना बटलरनं संघाला चांगली सुरुवात करून दिली. बटलरनं अर्शदीपच्या तिसऱ्या षटकात तीन चौकार लगावत भारताला धक्का दिला. मात्र रोहित शर्मानं फिरकीपटूला साजेशा खेळपट्टीवरती स्पिन अटॅक सुरू केला. अक्षर पटेलला चौथं षटक देण्यात आलं आणि त्यानं पहिल्याच चेंडूवर बटलरला बाद केला आणि मोठा ब्रेक थ्रू मिळाला. तर बुमरानं पुढच्या षटकात भेदक गोलंदाजी करत फिल सॉल्टला क्लीन बोल्ड केला. अक्षरच्या पुढच्या षटकात पुन्हा एकदा पहिल्या चेंडूवरती त्यानं जॉनी बेअरस्टोला क्लीन बोल्ड केला आणि खातंही उघडू न देता माघारी पाठवून दिला. त्यानंतर पुन्हा एकदा आठव्या षटकातील पहिल्या चेंडूवरती मोईन अलीला पंतनं झटपट स्टंपिंग करत बाद केला. अक्षरनंतर फिरकी विभागाकडनं विकेट्स घेण्याची जबाबदारी कुलदीपनं घेतली आणि नवव्या षटकाच्या पहिल्या चेंडूवरती सॅम करनला पायचीत केला. त्यानंतर सर्वाधिक धावा कापत मैदानात असलेल्या हॅरी ब्रुकला क्लीन बोल्ड करत भारताला मोठं यश मिळवून दिलं. त्यानंतर जॉर्डनला पायचीत करत सातवी विकेट मिळवून दिली आणि अक्षरच्या षटकात कुलदीप आणि अक्षरनं मिळून लिव्हिंग स्टोनला धावबाद केला. त्यानंतर हार्दिक पांड्याच्या षटकात सूर्यकुमार शानदार फिल्डिंग करत आदिल रशीदला धावबाद करताना पाहायला मिळाला. तर बुमरानं सतराव्या षटकातील चौथ्या चेंडूवरती जोफ्रा आर्चरला पायचीत केला आणि संघाला अडुसष्ट धावांनी मोठा विजय मिळवून दिला. भारताकडनं अक्षर पटेलनं चार षटकात तेवीस धावा देत तीन विकेट्स घेतल्या आणि कुलदीपनं चार षटकात एकोणीस धावा देत तीन विकेट्स घेतल्या. तर बुमरानं दोन विकेट्स मिळवल्या आणि दोन खेळाडू धावबाद झाले. भारत इंग्लंडमधील सेमीफायनलची नाणेफेक गमावल्यानंतर टीम इंडिया प्रथम फलंदाजीला आली होती.